सप्रेम जय भीम, जय शिवराय, जय भारत, जय संविधान. मी संजय गाडे, सातारा लोकसभा मतदारसंघातील माझ्यावर भरभरून प्रेम करणाऱ्या सदतीस हजार बासष्ट मतदारांना आज रोजी मी विनम्र आवाहन करतोय. याचं कारण आहे मित्रांनो, काही दिवसापूर्वी भारत देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आदरणीय भूषण गवई साहेबांवरती सनातन वृत्तीच्या वकिलानं जो भ्याड हल्ला केला, खरं म्हटलं तर हा हल्ला फक्त न्यायमूर्ती भूषण गवई साहेब यांच्यावरच आहे का तर अजिबात नाही. हा हल्ला भारत देशाच्या सर्वोच्च स्थानावरती आहे असं मानावं लागणार. त्याचं कारण कायद्याचा धाक राहिला नसल्यानं, जातीवादी सरकार सनातीला सनातनी वृत्तीच्या लोकांना पाठीशी घालत असल्यामुळं दिल्लीमध्ये भर दिवसा संविधान जाळलं गेलं. अनेकदा तिरंग्याचा अपमान केला गेला, अनेकदा राष्ट्रगीतेचा अपमान केला गेला. काहींना तर राष्ट्रध्वज मान्य नाही, काहींना पंधरा ऑगस्टचा दिवस मान्य नाही, काहींना स्वातंत्र्यच मान्य नाही. अशा भयावह सनातनी वृत्ती दिवसेंदिवस देशामध्ये वाढत चाललेल्या आहेत. शिवरायांचा जर कार्यकाळ आपण बघितला तर शिवछत्रपतींच्या स्वराज्यामध्ये सुद्धा अठरा पगड जाती, दलित, आलोतेदार, बलुतेदार यांनाही सन्मानाची वागणूक होती. मात्र ज्या दिवसापासून भाजप देशाच्या सर्वोच्च सत्तेवरती आलेला आहे त्या दिवसापासून भारत देशामध्ये वर्णव्यवस्था, जाती जाती भेदाभेद, जाती जाती दंगली हे असे प्रकार घडवण्याचा कसोशीने प्रयत्न केला जाते आणि त्याला सरकार पाठीशी घालत आहे, म्हणजे सगळं सरकार पुरस्कृत आहे असं म्हणावं लागणार आहे. माझं नम्र निवेदन आहे, येणाऱ्या तेरा ऑक्टोबरला सोमवारी मराठ्यांची राजधानी शिवरायांच्या राजगादीमध्ये भीमाई भूमीत संविधान संघर्ष मोर्चाचे एक मोठं वादळ निर्माण होत आहे. या मोर्चामध्ये लाखो लोक सहभागी होणार आहेत. मी आपल्यासारख्या सुज्ञ सदतीस हजार बासष्ट मतदारांना का आव्हान करतोय? संविधान संघर्ष मोर्चा हा कुठल्या एका जाती धर्माविरुद्ध नाही, कुठल्या एका विशिष्ट पक्षाविरुद्ध नाही, तर हा मोर्चा माणसाला माणूस म्हणून नाकारणाऱ्या अधर्माच्या विरोधात मानवताच्या धर्माची लढाई आहे असं म्हणावं लागणार आहे. ज्या वर्ण व्यवस्थेनं राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंना त्रास दिला, ज्या वर्णव्यवस्थेनं छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारला, ज्या वर्णव्यवस्थेनं स्वराज्य रक्षक युवराज संभाजीराजेंना पकडून दिलं, ज्या वर्णव्यवस्थेनं राजश्री शाहू महाराजांना त्रास दिला, ज्या वर्णव्यवस्थेनं महात्मा ज्योतिबा फुलेंनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या अंगावरती चिखल गोळे शेणगोळे फेकले, ज्या वर्णव्यवस्थेनं साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना कडाडून विरोध केला, ज्या वर्णव्यवस्थेनं संतश्रेष्ठ तुकोबारायांचा खून केला, त्याच वर्णव्यवस्थेला पुन्हा एकदा चातुर्वर्ण व्यवस्था निर्माण करायची आहे. एका विशिष्ट वर्णाची, विशिष्ट धर्माची मक्तेदारी अधोरेखित करून तुम्हाला आम्हाला सगळ्यांना गुलाम बनवण्याचा हा चाललेला प्रयत्न आहे. याची सुरुवात झालेली आहे. आज आपण आज अखेर आपण प्रत्येक ठिकाणी दुर्लक्षच करत आलो. जाऊ द्या मला काय करायचंय, जाऊ द्या मला काय करायचंय असं म्हणत असताना ही आग आपल्या घरापर्यंत आलेली आहे. बरं, ही आग फक्त बौद्ध म्हणजे पूर्वाश्रमीचे महार, मांग, चांभार, कुंभार यांच्या पुरतीच मर्यादित राहिलेली नाहीये. शिवरायांच्या मावळ्याला सुद्धा ह्या आगीची फार मोठ्या प्रमाणात झळ पोचत आहे आणि फार मोठ्या प्रमाणात किंमत मोजावी लागत आहे. आज ओबीसी समाज सुद्धा अस्वस्थ आहे, कारण एक विशिष्ट जात तुमच्या आमच्यावरती मक्तेदारी गाजवत आहे. भारतीय राज्यघटने शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्मित केलेल्या संविधानामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्याय प्रवर्धित केला. मात्र सनातनी वृत्तीच्या लोकांना हेच मान्य नाही. ढोर गवार ढोर गवार शूद्र नारी सब ताडन के अधिकारी म्हणणारी ही वर्ण व्यवस्था मुंगीला साखर आणि कुत्र्याला भाकर टाकण्याचा धर्म मानते. मात्र तुमचा आमचा स्पर्श झाला तर अधर्म मान्य करणाऱ्या अधर्मीयांच्या विरोधात संविधान संघर्ष मोर्चाचं आयोजन सातारा जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात केलं गेलेलं आहे. येणाऱ्या सोमवारी तेरा तारखेला संविधान संघर्ष मोर्चाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या समोर जवळपास Vanchit Bahujan Aghadi, Republican Party of India Athawale गट, Republican Party of India Gavai गट, Republican Party of India A म्हणजे आंबेडकर गट, Republican Party of India Kawade गट, बीएसपी राष्ट्रीय समाज पक्ष, मुस्लिम मावळा छत्रपतींचा, जनता क्रांती दल, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, Democratic Party of India, O B C संघटना, All India Muslim Organisation, Lek Ladki Abhiyan, Republican Sena, देशप्रेमी सामाजिक संघटना, दलित महासंघ, Rashtrawadi Congress Party Sharadchandra Pawar S C cell, Pragya Surya सामाजिक संस्था, ऑल इंडिया पॅन्थर सेना, स्वाभिमानी शेतकरी संघटना, महात्मा फुले समता परिषद, ओबीसी समाज संघटना, डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेना, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष, Yuvarajya Foundation, the Buddhist International School Karad, Satyashodhak Bahujan Aghadi, मूळ निवासी संघ, मूळ निवासी सभ्यता संघ, बीएसपी फोर राष्ट्रव्यापी अभियान, मूळ निवासी कर्मचारी कल्याण महासंघ आणि रिपब्लिकन वेलफेअर फाउंडेशन जवळपास तीस पक्ष संघटना ज्या मानवतावादी, संविधानवादी, आंबेडकरवादी, समानतावादी या पक्ष संघटना आहेत, या तीस जवळपास संघटना एकत्र येऊन येणाऱ्या सोमवारी संविधान संघर्ष मोर्चा काढून सातारा जिल्ह्यामध्ये एक वेगळं नवीन वादळ निर्माण करत आहे. या भव्य मोर्चामध्ये माझ्यावर प्रेम करणाऱ्या, मला सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये सदतीस हजार बासष्ट मतदान करून एक सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाला, व्यक्तीला दखलपात्र ठरवणाऱ्या ठरवणाऱ्या सदतीस हजार बासष्ट लोकांना हात जोडून विनंती आहे, या मोर्चामध्ये सक्रिय सहभाग नोंदवा. लेकरा बाळांसह, बायका मुलांसह, नातेवाईक, पैपावणे, मित्रमंडळी, सगळे सोयरे, जवळचे लांबचे सगळ्यांना एकत्र करून फक्त एक दिवस संविधानासाठी. खूप लढलो जातीसाठी, खूप लढलो मातीसाठी, आता फक्त लढूया संविधानासाठी. कारण संविधान वाचलं तरच तुमचे माझे हक्क अधिकार अबाधित राहणार आहेत. अन्यथा शिक्षण संपवलं, आरक्षण संपवलं, संरक्षण संपवलं, हळूहळू संविधानच संपवलं जाईल आणि पुन्हा एकदा चातुर्वर्ण व्यवस्था लागू केली जाईल. ती लागू होण्यापूर्वीच तुम्ही मी सावध होणं काळाची गरज आहे. मित्रांनो, काळाची पावलं ओळखा आणि संविधान संघर्ष मोर्चामध्ये सक्रिय सहभाग नोंदवून लाखोंच्या संख्येने हा मोर्चा सह सक्सेस करा, हे नम्र निवेदन करतो. रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.